मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये पुन्हा एकदा महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्व महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे. आता 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माहिती दिली होती की लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोघी महिन्याचे म्हणजे चौथा आणि पाचवा हप्ता 1500-1500 रुपये एकूण 3000 रुपये त्यांच्या खात्यात 10 ऑक्टोबर पर्यंत जमा होतील. परंतु ते पैसे कालपासूनच महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मला आपल्या आधीच्या व्हिडिओच्या खाली खूप साऱ्या कमेंट्स आल्या की आम्हाला 3000 रुपये भेटायला लागलेले आहेत, तसेच आमच्या कुटुंबातील काही महिलांना सुद्धा हे पैसे आलेले आहेत आणि इतर सर्व महिलांना हे पैसे लवकरच त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत आणि हे पैसे भाऊबीज पर्यंत संपूर्ण महिलांच्या खात्यात जमा होतील. त्यामुळे जर का काही महिलांच्या खात्यात तर आले आहेत, पण काही महिलांना असं वाटेल आमचे पैसे अजून आले नाही, आमचे पैसे अजून आले नाही, तर ते टेन्शन घेऊ नका. भाऊबीज पर्यंत सर्व महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत, कारण एकाच वेळी सर्व महिलांच्या खात्यात पैसे टाकणे शक्य नाहीये. त्यामुळे ते हळूहळू टप्प्याटप्प्याने पैसे येतील. आणि आता जे 4500 रुपये ज्यांना एकही हप्ता भेटत मिळालेला नव्हता तर त्यांच्या खात्यात सुद्धा 4500 रुपये अजून सुद्धा जमा होत आहेत. त्यामुळे कोणी टेन्शन घेऊ नका, वाट पहा. पुढे या योजनेच्या काही नवीन जर अपडेट आल्या तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने कळवणार आहे. तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले ते कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला समजेल की तुमचे पैसे आले की नाही आणि त्याचं उत्तर आम्ही नक्की देऊ. आम्ही तर लाडकी बहीण योजनेचे अपडेट देतच आहोत, पण इतरही शासनाच्या महाराष्ट्र सरकारच्या ज्याही योजना येतात त्यांच्या सुद्धा आम्ही अपडेट देत असतो. आता जे 3 गॅस सिलेंडर जे मोफत भेटणार होते त्याबद्दलचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, त्याचे पैसे सुद्धा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, तो व्हिडिओ सुद्धा पाहून घ्या. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशा महत्त्वाचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मी देत असतो.